गुरव समाजाच्या संघटना व सरकार यांच्यात अनेक वर्ष संघर्ष सुरू असून देव उजेडात आणि गुरव अंधारात अशी परिस्थिती ग्रामीण भागात आहे. महाराष्ट्रात गुरव समाजाची लोकसंख्या अंदाजे अकरा ते बारा लाख आहे. परिणामी गुरव समाजाचा इनाम जमिनीचा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी कोल्हापूर येथे अखिल भारतीय गुरव समाज संघटनेच्या झालेल्या राज्यस्तरीय वधूवर सूचक मेळावाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी केली. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी गुरव समाजाच्या सांस्कृतिक सभागृहाचा प्रश्न मार्च महिन्यापूर्वी मार्गी लावणार अशी ग्वाही दिली. कोल्हापूर महानगरपालिकेचे माजी सभापती आर डी पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, शिवराज नायकवडी, सतीश सूर्यवंशी, बाळासाहेब क्षीरसागर, अनिल गुरव, नितीन ढेपे, मल्लिकार्जुन गुरव, गणेश फुलारी, हरिश्चंद्र धोत्रे, अनिल कवाडे, अण्णासाहेब गुरव, नंदकुमार निळखंड, बाळासाहेब गुरव, पत्रकार विनोद शिंगे आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल महाराष्ट्र गुरव समाज संघटनेचे उपाध्यक्ष डॉक्टर सुरेश विश्वनाथ गुरव होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार जिल्हाध्यक्ष धनाजी गुरव, खजानीस दत्तात्रय गुरव, सरचिटणीस भैरू गुरव, कार्याध्यक्ष सहदेव गुरव व कृष्णात गुरव आदी मान्यवरांच्या वतीने करण्यात आला. यावेळी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. News Marathi twenty फोरसाठी विनोद शिंगे, कुंभोज.
डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत. आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.